नमस्कार, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन, एक रुपयात आमदार आणि एक रुपयात खासदार. महाराष्ट्रातले दोन आमदार आणि खासदार असे होते की त्यांनी नुसता कॉइन बॉक्सवर कॉल केला की ते नेते उचलायचे, नाव नाही सांगत. त्याच पद्धतीनं एका मिस कॉलवर Vijay Kumbhar किंवा विजय कुंभारची टीम आपण अशी काम करेल. ॲप घेतलेल्या किंवा प्रशिक्षण घेतलेल्या बागायतदारांसाठी त्यात सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री, अपरात्री, मिडनाईट, पहाटे कोणत्याही वेळी तुम्ही एक मिस कॉल द्यायचा, एक कॉल करायचा आणि तुम्हाला पडणारा असणारा कृषी सल्ला हा हमखासपणे दिला जाईल. कारण जसा पाऊस किंवा अवकाळी कोणत्याही क्षणी येऊ शकते, तसा फोन आम्हाला कधी केला तर मी आपण तुमच्यासाठी चोवीस तास हजर असेल एवढा शब्द देतो. धन्यवाद.